स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशन पासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपलं स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा. आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 8317230123. कर्जतकरांनो, जरा सावधान राहा. दक्षिणा मागण्याच्या बहाण्यानं तुमच्याकडे कोण कुठल्या वेशभूषेत येईल आणि तुम्हाला लुटून जाईल हे सांगता येत नाही. त्यामुळेच ही घटना ऐकून वेळीच सावध व्हा. नेरळ परिसरात घडलेल्या घटनेनं परिसर हादरून गेलाय. मात्र वेळीच जागरूक नागरिकांमुळे मोठा अनर्थ टळला. तृतीयपंथी बनून दक्षिणा मागण्यासाठी आलेल्या अज्ञात व्यक्तीनं येथील ज्येष्ठ महिलेला लुटण्याचा प्रयत्न केला. त्यासाठी महिलेला थेट घरात घुसून त्या व्यक्तीनं तिला बेशुद्ध केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. नेरळ ग्रामपंचायत हद्दीतील चिंचाळी येथील दत्त मंदिर परिसरात ही घटना घडली आहे. 4 ते 5 व्यक्ती हे तृतीयपंथी वेशभूषा करून दक्षिणा मागण्यासाठी घरोघरी फिरत होते. कुणाकडे 2000 मागत होते तर कुणाकडे 5000ची थेट मागणी करत होते. दरम्यान या परिसरात राहणारे संजय गवळी यांच्या घराच्या चाळीत भाडेतत्वावर राहत असलेल्या ज्येष्ठ महिलेला आलेल्या तृतीयपंथीनं दक्षिणा मागितली. महिला घरात दक्षिणा आणण्यासाठी गेली असता तृतीयपंथी व्यक्ती त्या महिलेच्या मागे घरात जात त्यानं दार बंद करून महिलेला बेशुद्ध करून घर लुटण्याचा प्रयत्न केला. परंतु परिसरात राहणाऱ्या जागरूक महिलेच्या हा प्रकार लक्षात येताच महिलेनं परिसरात नागरिकांना जमा केलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय गवळी यांनी पुढे येत ज्येष्ठ महिलेच्या घरात घुसलेल्या व्यक्तीला बाहेर काढून चोप दिला. दारूच्या नशेत आलेला हा व्यक्ती तृतीयपंथी बनून आल्याचा संशय देखील येथील ग्रामस्थांनी व्यक्त केला. यावेळी पकडलेल्या अज्ञात व्यक्तीला ग्रामस्थांनी नेरळ पोलिसांच्या ताब्यात दिलंय. अंबरनाथ बदलापूर परिसरातील 5 ते 6 जणांची ही टोळी नेरळ शहरात वेषांतर करून फिरत होती. एकूणच तुमच्या घरासमोर आलेल्या अज्ञात व्यक्तीला परिसरात फिरून देऊ नका किंवा काही संशय वाटल्यास पोलिसांना खबर करा म्हणून पोलिसांकडून सूचित करण्यात येत आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.